तुम्हाला काय वाटतं, तुमच्या टीम मध्ये असं कोण आहे की जे फिल्डिंगला जाईल आणि पाच दहा मिनिटं ते तंद्रीत लागेल म्हणजे अच्छा आपण खरंच आलोय त्या फिल्डिंगला, असं काय वाटतं, कोण आहे तुमच्या?
धनश्रीच होऊ शकते.
हो धनश्री.
धनश्री, धनश्री. अरे बॉल गेला, बॉल गेला, बॉल गेला.
काय?
धनश्री ना?
हो, मग आपली बॅटिंग आली तर तिने विचारलं बाकीच्यांनी बाहेर का बसायचं?
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Dombivlikar chashak सुरू झालेला आहे आणि माझ्याबरोबर आहे hardeek joshiची टीम.
राधा सागर,
हॅलो, हाय, कसे आहात सगळेजण?
हॅलो, नमस्कार, नमस्कार.
मस्त.
खूप झकास,
धमाल धमाल. बरं, मी मगाशी बघितलं सगळेजण मस्त खेळून आलेला आहात आणि
सज्ज.
Thank you.
Yes, <laughs> आणि आज ना इतकं कमाल वाटतं, सगळेजणच आम्ही निवांत आहोत आज, कारण का फिल्म्स, नाटक, मालिका ह्या निमित्ताने आपण कायम भेटत असतो,
सागर पाठक
हो.
पण आज मस्त मज्जा करायला सगळेजण आलेलो तर सगळे चिल करताय तिकडे फुल. सो या, कशी झाली सुरुवात तुमच्या मॅचची?
मस्त आली. अं, छान.
राघव त्यांना जिंकायचं
म्हणजे आता आम्ही, मला असं वाटतं सगळे व्यस्त शेड्यूलमध्ये आहेत, त्यामुळे प्रत्येकजण कोण बाहेर बाहेर शूटिंगला आहे किंवा काय.
आणि ठीक आहे की नाही?
आणि आम्ही आज आजच सगळे भेटलो आणि आम्हाला प्रॅक्टिस करायला तसा वेळ नाही मिळाला. एरवी कधी मॅचेस असतात तेव्हा आम्ही प्रॅक्टिस करतो, पण अं, जेव्हा संघ निवडले गेले किंवा काय, आम्ही कनेक्टिंग सगळे एकमेकांशी होतो. पण इथे आल्यानंतर पुन्हा काही, कारण आम्ही सगळे एकमेकांना ओळखतो, त्यामुळे बॉन्डिंग व्हायला काही वेळ लागत नाही आणि आम्ही सगळेच एका फील्डमधलो, त्यामुळे खूप मजा आली.
आणि ही विकेट प्रथमेश परब यांची. अठरा धावा झालेल्या आहेत.
खेळलो आम्ही. पहिली मॅच आम्ही हरलो, पण हारकर हारकर जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
पण खूप कमी कमी आणि खूप कमी यांनी
हारने
सागर थ्रो कोणी केलं?
हारलो.
वालों को कहते हैं बाजीगर.
हो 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 आणि अं,
सागर
पण खेळणं हे एन्जॉय केलं.
खूप छान खेळ.
खेळणं इम्पॉर्टंट आहे.
येस येस.
येस,
नाही, बेसिक काय हीच गोष्ट आहे ना जी सगळ्यांना एक थोडासा विरंगुळा देते.
प्रवीण सरांनी थ्रो केला. सागर पाठक यांना शंभर.
म्हणजे नेहमी म्हणतात की कलाकार मंडळी किंवा आपली ही जी फील्ड आहे ती सगळ्यांना विरंगुळा देते, पण ही अशी गोष्ट आहे जी आम्हाला विरंगुळा देते.
हो,
हा, करेक्ट.
तेव्हा आम्ही सगळे एकत्र येतो, कारण सगळे व्यस्त असतात, त्यात त्या शेड्यूलमधून सगळे दोन तीन दिवस काढून येतात, तेव्हा खूप छान वाटतं, एक फॅमिली
आकाश शिंदे
येस येस.
आपल्याला मिळते.
आणि तुम्ही आज इथे मस्त मजाच करायला आला, त्याच्यामुळे माझ्याकडे काही प्रश्न आहेत.
दादाचा
सो आज काही असे इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू असंच नाहीये, मस्त गप्पा मारायच्यात आपण.
येस, म्हणून सांगेल असं बसूया आपण.
Yes <laughs> yes so rapid fire आहे माझ्याकडे, पटापट उत्तरं द्यायचे, सगळ्यांनी मिळून द्यायचे किंवा ॲज अ टीम म्हणून तुम्ही देऊ शकता, म्हणजे इंडिव्हिज्युअलमध्ये आपला वेळ नाही जाणार.
अंपायर तुम्ही जरा स्टंप लावा इकडे.
ठीक आहे, ओके. सो मला सांगा, जर का तुमची टीम एक I P एलची टीम असती तर त्या टीमचं नाव काय ठेवलं असतं?
विनोदजी या इकडे.
मुंबई इंडियन्स.
सगळेजण मला हेच उत्तर
जर जर्सी आमची बघा, कलर बघा जर्सीचा.
आणि single double Run होऊ शकते का?
We proud to be Indian.
होऊ शकते.
टॉससाठी जर का एक असा सिक्सर डायलॉग मारायचा असेल तर काय मारा?
प्रवीण सर आणि आकाश शिंदे. आकाश Shinde Pravin सरांना
Sixer dialogue
कशासाठी?
खुन्नस देऊ नका असं
टॉस टॉसच्या
चालतंय ना
जरा स्टंप
वेळेस
चालतंय की,
दिलेलं आहे.
काय काय काय
चालतंय की.
चालतंय की.
चालतंय की?
आणि माझ्या मते इकडे सगळ्यांचे वेगवेगळे पेटंट डायलॉग्स.
असं ठरवून आम्हाला घ्यावं लागेल की कुठे, किंवा प्रत्येक टॉसला वेगळा आम्हाला एक डायलॉग मारावा लागेल.
सोळा बॉल तेहतीस धावा हव्यात.
So, दोन तीन तुम्ही
हो,
हो हो येस येस Yes yes.
ए बी सी ठेवलेले आहेत. Okay, cricket साठी तुमचं असं काही एक सुपरस्टिशन आहे का? म्हणजे काही लोक एक लॉकेट घालतात, काही लोक व्हाईट कलरचा हँकी कॅरी करतात, काही लोक देवाचं नाव घेतात, प्रत्येकाचं काहीतरी वेगवेगळं असतं.
विशाल देवरुखकर खतरनाक बॅट्समन क्रीजवरती.
तुमचं आहे असं काही?
पंधरा बॉल मध्ये तेहतीस धावा हव्या आहेत.
नाही, असं काही नाही. जास्तीत जास्त घाम येणं असं वाटतं की मला असं वाटतं खेळल्यानंतर असा घाम आल्यानंतर असं आपण स्पोर्ट्समन
मॅच मध्ये काहीही होऊ शकतं.
असं वाटतं आपण काहीतरी केल्यासारखं वाटतं, केलं केल्यासारखं वाटतं.
आहोत, येस फील येते ना, बरोबर ना? येस, म्हणजे असं घाम आला पाहिजे, ओलं
रनवरती मॅच राहिली होती.
बस,
चिंब झालं पाहिजे आणि मग ते ते आमच्यासाठी मेन, हा
तर खरी मजा.
तर मजा आहे.
ते आमच्यासाठी लॉकेट आहे,
हा,
करेक्ट.
ते आमच्यासाठी लॉकेट.
हा, क्या बात आहे. मला सांगा, तुमच्यामधलं एक छान एक विकेट जर का द्यायची असेल तर त्याच्यासाठी काय वाटतं तुम्हाला? विकेट किपिंग तुम्हाला स्किल वाटतं का लक वाटतं, काय वाटतं?
व्हाईट बॉल. वीस रन झालेले आहेत.
नाही नाही नाही, ती खूप मोठी स्किल आहे,
लक नाही, स्किल आहे,
स्किल आहे, ऑफकोर्स स्किल आहे.
स्किल.
ऑब्विसली स्किल आहे.
कारण की बॉल कुठून कसा येईल किंवा
हा
हो
कधी एकदा एखाद्या माझ्या मते बॅट्समनची कट कधी लागेल,
आणि
हम्म
हो.
माझ्या मते सगळ्यात जास्त कोणाचं कॉन्सन्ट्रेशन असेल एक गेममध्ये तर मला असं वाटतं तो कीपर असेल.
आणि किपरला सगळ्यात जास्त गेम कळतो
एकवीस धावा झालेल्या आहेत.
येस.
कुठलाही,
हा
आणि आणि मेन म्हणजे कसे प्लेयर्स असतात, आपण बॉलर्स असतो,
ओव्हर असो, बॉक्स असो. हो,
हा
प्लेअर मागे राहून त्याच्या मुवमेंट्स काय असणार आहेत
चार बॉल, दोन ओव्हर चार बॉल एकवीस धावा.
हा,
हम्म
हे तो अनालाइज करत असतो, त्यामुळे कीपर राहणं एक
हा
चौदा बॉल
स्किल आहे.
हा
एकतीस धावा हव्यात.
Skill skill.
तुमच्यातलं असं काय काय काही जणांना अशी एक तंद्री लागते ना मध्येच, एक सवय असते मजेशीर.
आणि उत्कृष्ट अशी
सो तुम्हाला काय वाटतं, तुमच्या टीम मध्ये असं कोण आहे की जे फिल्डिंगला जाईल आणि पाच दहा मिनिटं ते तंद्रीत लागेल म्हणजे अच्छा आपण खरंच आलोय त्या फिल्डिंगला, असं काय वाटतं, कोण आहे तुमच्या?
कामगिरी
धनुश्रीच होऊ शकतं, प्रोबेबली
हो, धनश्री.
धनश्री, धनश्री, अरे बॉल
होऊ शकतं.
काय?
गेला, बॉल गेला, बॉल गेला, धनश्री ना.
हो, मग आपली बॅटिंग आली तर तिने विचारलं बाकीच्यांनी बाहेर का बसायचं?
दोन धावा ना, एक बॉल बाकी आहे, दोन धावा आहेत.
आणि आणि नाही नाही मुळात बऱ्याच बऱ्याच वर्षांनी
खरंच खरंच झालंय हे, मला नव्हतं माहिती.
हो हो, खरंच झालं. बाहेर का बसायचं विचारलं तिने, म्हटलं ओके.
धनश्रीनी धनश्रीनी अट्टास करून ती यावेळेला खेळायला आली आहे आणि बऱ्याच वर्षांनी ती cricket खेळते.
तेवीस रन झालेले आहेत. दोन ओव्हर पाच बॉल. एक मिनिट विनोदजी बाहेर या.
म्हणजे तुम्ही जर बघितलं तर पहिले ते तिने जी रन काढली ना, तर तिला वाटतं ते स्टंप आपले आहेत, तर तिने
ओ हा,
पाडाय पाडायचं.
मिठी मारायची, प्लेयर्सना मिठी मारली पाहिजे आपल्या इकडे जास्त. ते मी रन धावली पहिली तर ती डायरेक्ट स्टंपला.
आणि आणि त्यात मला प्राऊड फील होत होतं की ओ वाव, मी पडले. आणि
तर आपण म्हणतो ना की एका नाही नाही एकांकिकेमध्ये एक फंबल माफ असतो, तसं तिला तो आपण
नाही नाही, पण मी तुला सांगू, हा हा पण पण फर्स्ट अटेम्प्ट चांगला होता.
अरे यार,
हो.
फर्स्ट अटेम्प्ट धनश्रीचा खरंच चांगला होता.
बारा बॉल मध्ये एकोणतीस धावा हव्या आहेत.
स्टंपला मिठी मारायचा.
ते तुम्ही ठरवा.
विशाल देवरुखकर स्ट्राईक वरती.
डबल रन.
हो
हे लोक टाळ्या नेमके खरंच कशासाठी वाजवत होते मला कळत नव्हतं.
नाही नाही, त्याच्यासाठी.
तो पटकन आउट
नाही, एफर्ट,
नाही नाही म्हणजे
हो.
एफर्ट साठी, एफर्ट साठी.
नाही, सगळ्यात सगळ्यात म्हणजे मेन म्हणजे बॉल पकडल्यावर इथे पाठव का तिकडे
बारा बॉल एकोणतीस धावा.
का तिथे देऊ
पाठव, हा याच्यामध्ये ते अडकले.
प्रवीण सरांची टीम.
कन्फ्युजन.
त्यामुळे पण खूप चांग छान खेळली ती आणि मेन मुळात म्हणजे रन धावली, खूप चांगली गोष्ट आहे.
हो,
उन्हात आमची मॅच होती आणि हॅट्स ऑफ आमच्या ज्या लेडीज क्रिकेटर्स सगळ्या टीममध्ये त्यांनी खूप छान
आउट.
आणि ही विकेट विशाल देवरुखकर यांची विकेट.
खेळली, म्हणजे बॉलिंग अप्रतिम, फिल्डिंग अप्रतिम, सगळेच आणि सगळेच.
प्रवीण सरांनी रनआउट घेतलेला आहे.
तुमच्या मधलं असं कोण आहे की जो स्लोमो मध्ये ड्रामा करत कॅच पकडू शकतो?
उत्कृष्ट अशी
स्लोमो मध्ये ड्रामा करू.
हा, म्हणजे असं म्हणजे ड्रामे माझे फुल नाटंकी आहे तुमच्यामध्ये. एक जसं स्लोमो स्लोमोशन मध्ये कॅच घे,
कॅच पकडल्यानंतर ड्रामा होऊ शकतो.
हा मग असं हा, नाहीतर म्हणजे
कॅच पकडताना कसा स्लोमो मध्ये, बॉल कधी कसा स्लोमो पकडायचा
असं असं जातो ना आपण, असं एक स्लोमो मध्ये.
नाही नाही नाहीतर आमचे टीममेट स्लोमो मध्ये आम्हाला बाहेर काढतील.
हो, स्लोमो मध्ये जर कॅच
अरे बाप रे घेतला.
बहुत हो ड्रामा तुझ्या.
कॅच पकडल्यानंतर काय वाटेल तो ड्रामा होऊ शकतो, तो काही प्रश्न नाही.
नाही नाही म्हणजे ऍक्च्युअली माहिती आहे का, जेव्हा बॉल येतो ना तेव्हा ऍक्च्युअल स्वतःचं पण मोशन काय असतं ते माहित नाही, तर स्लो मो तर लांबची गोष्ट आहे, बॉल बॉलकडे लक्ष असतं.
खरंय खरंय.
मुळात बॉल
हा, आता बॉल जर स्लो मोशन मध्ये जर आला तर आम्ही हळू हळू हळूहळू जाऊ
तर हा
हा,
त्याच्याकडे.
मुळात बॉल जेव्हा आपल्याकडे येतो ना तेव्हा
नाहीतर आमचा ड्रामा होईल.
हा.
पहिलं, मुळात जेव्हा बॉल फिल्डरकडे येतो ना तेव्हा पहिला थॉट डोक्यात असतो, हा जर बॉल मी सोडला तर माझा कॅप्टन मला काय बोलणार आहे, हा पहिला थॉट असतो.
काय शिव्या पडणार आहेत कशा शिव्या?
त्या हा त्याच्यामुळे स्लोमो वगैरे काही नसतं, ते बॉल पकडल्यानंतर सगळं स्लोमो.
पहिले बॉल पकडले इथे लक्ष असतं, अरे बापरे.
पण मला आता खरं खरं सांगा, तिथे मगाशी खेळताना मध्येच हार्दिककडे कोण कोण बघत होत? हार्दिकचं लुक काय आहे तो आपल्याकडे, कोणाचं लक्ष होतं?
नाही, मी मी खरं सांगू का, म्हणजे जेव्हा म्हणजे आज
नाही, तो चिल नाही नाही, तो चिल
नाही, पण तो कॅप्टन कूल आहे,
चिल होता
नाही,
तो
एकदम.
आहे एकदम.
मी मी जेन्युअन सांगतो, म्हणजे मी
कॅप्टन कूल आहे, त्यामुळे काही प्रश्नच नाही.
त्याने आम्हाला हे सुरू होताना
हा,
हा, म्हणजे भुंगतच.
सांगितलं, त्याने त्याने ऋतुराजने आणि आकाशने, इव्हन
चिल आहे तो.
हो
सगळ्यांनी, ह्या सगळ्या मुलांनी आम्हाला सांगितलं, एकदम शांत खेळा, तुम्ही खूप छान खेळणार
हा.
हो
आहात आणि काहीच टेन्शन घेऊ नका, काही झालं तरी आपण बघून घेऊ. आणि आमची स्ट्रॅटजीच होती की शांतपणे खेळायचं, त्यामुळे हार्दिक तर खूपच चिल आहे आणि हे सगळेच चिल आहेत.
नाही, म्हणजे आम- आता आम्ही एव- एवढ्या एवढ्या टुर्नामेंट्स आम्ही खेळतो किंवा आता तुला तर माहिती आहे, प्रत्येक टुर्नामेंट्सला तू आलेली आहेस, तर मी सगळं सांगतो की आपण सगळे कॅप्टन आहोत, कारण सगळेच अव्वल आहेत. म्हणजे असं नाही की कोण अं, म्हणजे नोन फेस किंवा असं कोण नाही, सगळे नोन फेस आहेत, सगळे आर्टिस्ट आहेत, सगळे आपल्या आपल्या फील्डमध्ये सगळे दिग्गज कलाकार आहेत आणि मला असं वाटतं की सगळे कॅप्टन आहेत.
आणि ना त्याचं मेन एकच मोटो होतं की सगळ्यांनी मजा करूया, एन्जॉय करूया.
ऍक्च्युली आम्ही मजा करायला आलो, एन्जॉय
हा,
मज्जा करायला आले सगळे.
करायला आलो.
म्हणजे ती चढाओढ आणि ते सगळं थोडंसं बाजूला ठेवून मजा पहिले करूया आपण, असा त्याचा एक हे होता.
मजा पण.
आणि मला असं वाटतं कोणी जिंकलं तरी कलाकारच जिंकणार आहेत, म्हणजे
करेक्ट.
करेक्ट करेक्ट.
ती कलाकाराकडेच ट्रॉफी येणार आहे. ती मजा ही मजा ही पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन आम्ही पुन्हा नव्याने कुठेतरी सुरू करू आणि ती एनर्जी आमच्याकडे राहील.
येस, क्या बात आहे. Last but not the least, batting करताना जर का ग्राउंडवरती जाताना एक मस्त असं एक म्युझिक लागतं ना, ज्याने आपल्याला एक अशी एक एकदम एनर्जी येते मस्त, तुमच्या टीमसाठी ते गाणं कोणतं असेल, काय वाटतं?
हम्म. आमच्या टीमसाठी गाणं मला असं वाटतंय की
किंवा तुमच्या टीमच्या एंट्रीला एक कोणतं गाणं वाजलं पाहिजे असं वाटतं?
मला असं वाटतं महाराष्ट्राचं गाणं जर लागलं असं दणदणीत किंवा महाराजांचं जर गाणं लागलं
हा, महाराष्ट्र. हो,
हो,
तर आम्ही म्हणजे बॅट तरी तुटेल नाही तर बॉल तरी तुटेल, काहीतरी आम्ही तोडफोड करूनच येऊ.
Correct correct.
तसं गाणं लागलं तर आम्ही अं, म्हणजे असे जोशातच जाऊ. पण असलो कसं तरी महाराज मनात येत त्यांच्या, त्यामुळे आम्ही खेळणार तेव्हा ते त्यांचं नाव घेऊनच खेळणार.
त्यांचं नाव घेणार. क्या बात आहे, मज्जा आली मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि दरवेळेला आपण काही ना काही भूमिका किंवा कोणत्या तरी प्रोजेक्टच्या निमित्ताने भेटतो, पण आज अशा मस्त चिलमध्ये गप्पा मारल्यात आणि वेळ जरा कमी आहे त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला आवर्ता घ्यावं लागतं. पण मला सांगा की तुम्ही आलात आज इथे डोंबिवली आणि दोन Dombivlikar आहेत तुमच्याच टीममध्ये, सो स्वागत कसं झालंय?
जोरदार.
खूप मस्त, खूप
जोरदार.
डोंबिवली सगळ्यांचं कायम welcome करतो, ओपन हार्टेडली,
तिसरी मी पण आहे.
नाही खरंच, म्हणजे जी आपण सांस्कृतिक भूमी जी म्हणतो ना, खरंच
ओपन हार्टेडली welcome. हो हो
येस
खूप छान स्वागत केलं. आणि माझ्या मते याच्यासाठी आपल्याला दिसताना हे असं दिसतं, पण सगळेच जण दिवस रात्र या गोष्टीसाठी काम करते. बरे आम्ही आज आलोय, पण ही मंडळी सगळी डोंबिवलीतले आहेत किंवा कल्याणमध्ये राहणारी सगळी मंडळी आहेत, हे दिवस रात्र काम करतायत, नियोजन उत्तम करतायत.
हो, नियोजन.
कारण की सगळ्यांना माहिती आहे की उत्तम सोय झाली पाहिजे, प्रत्येकाला चांगलं जेवण मिळालं पाहिजे. म्हणजे पाणी घेण्या पिण्यापासून ते जेवणापर्यंत आणि खेळण्यापर्यंत सगळी सोय उत्तम आहे. आणि मला असं वाटतं तुम्ही पण एन्जॉय करतायत सगळे, सो त्यामुळे आम्ही पण एन्जॉय करतोय.
येस, क्या बात आहे, मज्जा आली. Thank you so much. आणि सगळ्या प्रोजेक्टसाठी wish all the very best आणि या मॅचसाठी पण all the best.
Thank you,
Thank
Thank you, thank you.
thank you, thank you so much, thank you.
you, thank you.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.